नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण बरेचसे जणांना न आवडणारी पत्ताकोबीची अगदी छान चविष्ट बरेच काळपर्यंत तसेच अगदी छान मऊसूत राहणारे खमंग असे चविष्ट पौष्टिक पत्ताकोबीचे पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल जेवढे दिसायला सुंदर दिसतंय आपले पराठे तेवढेच मऊ आणि अगदी चविष्ट असे हे पत्ताकोबीचे पराठे हे तयार होतात. बनवायला देखील अगदी सोपे आणि बराच काळपर्यंत तसेच अगदी छान मऊसूत राहणारे पत्ताकोबीचे पराठे कसे बनवायचं ते आता आपण बघूया. रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर त्यानंतर लगेच आपण इथं मध्यम आकाराचा गड्डा घेतलाय, त्याला 2 ते 3 पाण्याने आपण आधीच धुवून घेतलाय आणि त्यानंतर याला आता आपण अगदी बारीक असा चिरून घेणार आहोत. डायरेक्ट आपण मिक्सरवरती न कापता फिरून घेतलं तरी काही हरकत नाही, पण गड्ड्या कोबीच्या आतमधला भाग कधीतरी अगदी जाडसर राहतो आणि जर आपण न कापता डायरेक्ट त्याला फिरून घेतला तर तो व्यवस्थित फिरून होत नाही आणि त्यामुळे जाडसर तुकडे राहण्याची शक्यता असते. म्हणून या पद्धतीने जर आपण अगदी बारीक असं चिरून घेतला तर ते व्यवस्थित मिक्सरला तो बारीक होतो. नाहीतर आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेतला गड्डा तरी काही हरकत नाही, पण किसायला जरा वेळ लागतो. हे मिक्सरला अगदी लवकर पटकन अशी ही प्रोसेस ही होते. तर संपूर्ण आपण कोबी हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलाय आणि जेवढं शक्य आहे तेवढं आता आपण मिक्सरला याला अगदी बारीक असं फिरून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण अगदी बारीक असं मिक्सरला फिरून घेतलाय. जर एखादा जाड तुकडा राहिला असेल तर हाताने काढून घेतला तरी काय हरकत नाही. त्यानंतर लगेच आपण आता भाजीही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती आपण एक पॅन किंवा कढई गरम करून घ्यायची. ती गरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये फक्त 1 ते 1.5 चमचे तेल हे घालणार आहोत. जर आपल्याला थोडेसे तेलकट असे आवडत असतील तर थोडं तेलाचं प्रमाण घातलं तरी काय हरकत नाही. तर तेल हे अगदी छान तापल्यानंतर त्यामध्ये आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे, जिरे अगदी छान फुलल्यानंतरच आपण याच्यामध्ये आता लाल तिखट आणि हळद आपण घालणार आहोत. जर आपल्याला लाल तिखटाचे बनवायचं नसेल तर आपण हिरवी मिरचीचा लसणाचा ठेचा घातला तरी काही हरकत नाही, त्याचं देखील अगदी छान असं ते चविष्ट हे लागतं. तर मी आवडीनुसार लाल तिखट घातले, जिरेपूड आणि धनेपूड घालून आपण संपूर्ण मसाला व्यवस्थित फक्त काही सेकंद परतून घेतला. लगेच आपण मिक्सरला बारीक फिरून घेतलेला संपूर्ण कोबी आता यामध्ये आपण टाकून घेऊया. तर या पद्धतीने आपण आता संपूर्ण कोबी हा टाकून घेतला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण व्यवस्थित त्याला मिक्स करू. या पद्धतीने जर आपण पराठे बनवले ना, चवीला तर अप्रतिम लागतात, बऱ्याच काळपर्यंत ते मऊ राहतात आणि जो काही कोबीचा फ्लेवर असतो आणि थोडाफार जो वास येतो सो कोबीचा, ह्या पद्धतीने जर आपण भाजी बनवून वापरली ना तो वास देखील येत नाही. डायरेक्ट कच्चा कोबीचा वापर केला तर त्यामुळे तो पराठ्यांचा वास येतो आणि ह्या पद्धतीने केल्यामुळे तो वास हा येत नाही. तर भाजी आपण याच्यामध्ये भाजीमध्ये चवीनुसार मीठ घातले आणि त्यानंतर याच्यामध्ये काही न घालता आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडासा आंबटपणा येण्यासाठी, थोडीशी चविष्ट असा आपला पदार्थ होण्यासाठी, जो पराठा आहे तो चविष्ट होण्यासाठी याच्यामध्ये मी अगदी थोडासा निंबूचा रस हा घातला आहे. जर आपल्याकडे निंबू नसेल, दही वापरला तरी चालेल, दही पण नसेल तर आमचूर पावडर किंवा चाट मसाला देखील आपण थोडासा वापरला तरी काही हरकत नाही. तर 2 ते 3 मिनटं मी ही भाजी छान त्याच्यातलं पाणी हे ॲब्झॉर्ब होईपर्यंत मी तिला शिजवून घेतली. त्यानंतर आपण गॅस हा बंद करून घ्यायचा. लगेच साईडला एका भांड्यामध्ये आपण लगेच मध्यम आकाराचा कोबीसाठी मध्यम आकाराचे 2 वाटी आपण यामध्ये आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अगदी छान खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे बेसन पीठ हे घालणार आहोत. बेसन पीठ हे अगदी आवर्जून घाला, त्यामुळे खूप छान चव येते आणि बऱ्याच वेळेपर्यंत अगदी छान आपली जो पराठा आहे तो तशाचा तसा राहतो. लगेच याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आपल्या आवडीनुसार आपण थोडासा यामध्ये बदल केला तरी काय हरकत नाही. चिली फ्लेक्स घालून घेऊ शकतो किंवा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि या स्टेपला थोडासा दही देखील आपण घातलं तरी काय हरकत नाही. जी आपण भाजी तयार करून घेतली होती ती संपूर्ण यामध्ये आपण आता टाकून घेतली. ज्यावेळेस आपण भाजी बनवली होती त्याचवेळेस आपण थोडंसं मिठाचं प्रमाण जास्ती वाढवून घ्यायचं, म्हणजे मीठ हे थोडं जास्ती टाकून घ्यायचं. आता आपल्याला अजिबात गरजही भासत नाही. जर आपण भाजीमध्ये कमी मीठ वापरलं असेल तर ह्यावेळेस थोडंसं मीठ हे टाकून घ्या, त्यामुळे जे पिठाचा आणि भाजीचा बॅलन्स हा व्यवस्थित होऊन जाईल. लगेच आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि नंतरूनच आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी छान अशी मऊसूत कणिक ही मळून घेतली. ह्या पद्धतीने अगदी छान अशी मऊसूत कणिक ही मळून घ्या. कणिक मळून झाल्यानंतर याला आपण अगदी थोडंसं तेल लावून आता 10 ते 15 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. जेवढं जास्ती वेळ आपल्या असेल अर्धा तास तर आपण ठेवलं तर अगदी छान असे आपले हे पराठे होतात. आणि जर वेळ नसेल डायरेक्टली लगेच करायला घेतलं तरी काही हरकत नाही. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल जे आपलं कणिक होतं आपण थोडंसं घट्टसर असं होतं आणि त्यानंतर तो पुन्हा आणखी आपण अगदी छान असं मऊ हे कणिक तयार होऊन जातं. तर अगदी छान असं आपलं मऊ कणिक हे तयार झालं आहे. त्यानंतर यामधनं आता आपण लगेच मध्यम आकाराचा आता गोळा हा करून घेऊन घेऊ. आता आपल्याला पराठा लहान मोठा कसा बनवायचा त्यानुसार आपण पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर पीठ लावून आपण आता ही पोळीही लाटून घ्या. जो काही पराठा आहे आपला तो लाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण अजिबात तेल वगैरे न लावता डायरेक्टली आपण आता पीठ लावून याचा पराठा हा लाटून घेणार आहोत. आणि हा पराठा ज्यावेळेस आपण बनवणार आहोत जेवढं शक्य तेवढं बारीक बनवा, त्यामुळे खूप छान असा आपला पराठा हा तयार होतो आणि आतपर्यंत तो छान भाजला जातो आणि त्यामुळे खूप छान असं चविष्ट देखील आपला पराठा हा लागतो. आता आपला पराठा हा लाटून झाला. या पद्धतीने आपण पराठे हे लाटून घ्यायचे. लगेच आपण याचा आता भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी शेकण्यासाठी साईडला गॅसवरती मी तवा गरम करून घेतलाय. तवा गरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यावरती तेल हे घालून घेऊया. जर आपल्याला तेलाचा फ्लेवर आवडत नसेल तर तूप किंवा बटर लावून आपण हे शेकून घेतले तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण आता मंद आचेवरती छान आता हे दोघीही साईडने तेल लावून पराठे हे भाजून घेणार, शेकून घेणार आहोत. तर ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण पराठे हे तयार करून घ्या. कुठेतरी आपल्याला सहलीला जायचं आहे किंवा प्रवासात देखील आपण यांना अगदी सहज 2 दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. एवढे चविष्ट आणि अगदी छान असे आपले हे पराठे तयार होतात. जर एक वेळेस बनवाल तर नेहमी बनवून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. याच्यासोबत जर आपण तिळीची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, सॉस असला तर अप्रतिम असे आपले हे पराठे हे चविष्ट असे लागतात. आपण याला नाश्त्याच्या वेळेस किंवा जेवणासाठी देखील, रात्रीच्या जेवणासाठी देखील अगदी सहज बनवून घेऊ शकतो. तर दोघंही साईडने आपण आता हे पराठे अगदी छान असे शेकून घेतले. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पराठे हे तयार करून घेणार आहोत. दुसरा देखील आपण पराठा लगेच आपण तयार करून घेतला आहे, त्याला देखील ह्याच पद्धतीने आता भाजून घेऊया. तर आता आपले संपूर्ण पराठे ह्या पद्धतीने आपण तयार करून घेतले. बघू शकाल अगदी एकसारखे अगदी छान असे आपले मऊ खमंग असे आपले पराठे हे तयार झाले. जेवढं आपल्याला म्हणजे हवं आहे त्यानुसार आपण तेल लावून आणि बटर लावून यांना शेकून घ्या आणि जेवढं परफेक्ट आपले पराठे हे दिसत आहेत तेवढेच छान असे आपले चविष्ट आणि सगळेजण अगदी आवडून खातील, अगदी छान असे आपले पराठे हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.